कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणात वीज बिलांची दुरुस्ती वीज महावितरणच्या कामकाजामुळे करावी लागत आहे. यामुळे आळंदी पंचक्रोशीतील वीज बिलांची दुरुस्ती आळंदी येथील वीज महावितरणचे कार्यालयात कायमस्वरूपी वीज दुरुस्तीची व्यवस्था करून गैरसोय दूर करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवसेना शाखा प्रमुख रोहिदास कदम यांनी केली आहे. या संदर्भात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रोहिदास कदम यांनी चाकण येथील वीज महावितरण कार्यालय चाकणचे उपकार्यकारी अभियंता राजेंद्र गोरे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी उपशहर प्रमुख ज्ञानेश्वर घुंडरे पाटील, अर्जुन मेदनकर, कैलास पाचुंदे आदी उपस्थित होते. याबाबत कदम म्हणाले, आळंदी येथील कार्यालयात यापूर्वी वीज बिल दुरुस्ती होत होती. सध्या वीज बिल दुरुस्तीसाठी चाकण कार्यालयात वीज ग्राहकांना पाठवलं जातं. यामुळे ग्राहकांना नाहक त्रास आणि गैरसोय होत आहे. पूर्वीप्रमाणे आळंदी येथील वीज वितरण कार्यालयात वीज बिल दुरुस्ती होण्याचे संबंधित यांना सूचना करण्याची मागणी करण्यात आली आहे. आळंदी येथील वीज महावितरण कार्यालयात वीज बिल दुरुस्तीचं कामकाजात येत असलेले अधिकारी कर्मचारी यांचं कामकाजाबाबत परिसरात जनजागृती वीज महावितरण कार्यालयानं करावी. आळंदी शहरात वीज मीटरचे रिडिंग नियमित होत नाही. अंदाजे वीज वापराचे बिल देऊन अंदाजे बिले दिली जातात. यामुळे मीटरप्रमाणे दरमहा मीटरचे रिडिंग घेतलं जातं आवश्यक आहे. त्याप्रमाणे वीज बिल मीटर रिडिंग संबंधी कर्मचारी यांना सूचना देण्याची मागणी कदम यांनी केली आहे. आळंदी परिसरात वीज बिले देखील नियमित तात्काळ वीज ग्राहकांना मिळत नाही. वीज ग्राहकांना बिले नियमित वेळेत भरण्यास मिळाल्यास ग्राहकांना वीज सवलतीचा फायदा होईल. मात्र वेळेत बिले मिळत नसल्यानं सवलत मिळत नाही. तसेच बिले विलंबानं वाटप होत असल्यानं बिल मिळाल्यावर बिलाची आर्थिक तरतूद करून भरण्यास किमान अवधी मिळत नाही. यामुळे वीज ग्राहकांना वीज विलंब आकार द्यावा लागतो. वीज ग्राहकांना वीज बिल भरण्यास सवलत मिळण्यासाठी वेळेत बिले देण्याची मागणी कदम यांनी वीज ग्राहकांच्या वतीनं केली आहे. या संदर्भात उपकार्यकारी अभियंता राजेंद्र गोरे म्हणाले, यापुढील काळात वीज ग्राहकांना नियमित वेळेवर वीज बिले मिळतील. तसेच वीज पुरवठा मीटरप्रमाणे रिडिंग घेण्यासाठी नियमित रिडिंग घेण्यासाठी संबंधित यांना कळवलं जाईल. यापूर्वी आळंदीमध्ये वीज बिले दुरुस्ती केली जात होती. मात्र संबंधित कर्मचारी यांना वीज ग्राहक इतर प्रश्न विचारणा करत काम नसताना त्याबाबत माहिती देण्यासाठी वेळ जात होता. मात्र आता यापुढील काळात निश्चित ठराविक वार आणि वेळ देऊन आळंदीतच वीज बिल दुरुस्तीसाठी कामकाज सुरू केलं जाईल, अशी ग्वाही गोरे साहेब यांनी दिली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.